नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनेलवरती. आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी चिकनची बनवणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
रेसिपी तयार करणार आहे. आपण चिकनची करी वगैरे नेहमीच बनवतो, पण आज मी चिकनमध्ये अख्खी मसूर जी आहे ती घालून बनवणार आहे. तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे, मी एक वाटी अख्खी मसूरची डाळ जी असते ती घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी कोथिंबीर, टमॅटो आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मसाला जो काढलेला आहे, खसखस घेतलेली आहे थोडी, धणे, तेजपत्ता, दालचिनी, 2-3 लवंग, 5-6 काळी मिरी आणि एक हिरवी विलायची घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे कट करून, 2 खोबऱ्याचे लहान तुकडे घेतलेले आहेत ओल्या खोबऱ्याचे. हा सर्व मसाला आपल्याला कच्चा वाटून घ्यायचा आहे. चिकन घेतलेला आहे एक साधारण अर्धा किलो आहे. तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला किती डाळ वगैरे हवी आहे तेवढी तुम्ही यूज करू शकता. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवरती तेल गरम व्हायला. तर आपण पहिले चिकन जे आहे ते वाफळून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं गरम झालंय तर त्याच्यामध्ये मी एक कांदा चिरला होता बारीक, तो टाकणार आहे. थोडासा परतून घ्या तो, लाईट असा ब्राऊन कलर येईपर्यंत. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती ती टाकणार आहे, एक 1.5 चमचा साधारण लहान. तो पण चांगला असा परतून घ्या. थोडा असा कच्चा स्मेल जो असतो अद्रक लसूणचा तो जाईपर्यंत थोडंसं ते परतून घ्यायचं असतं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करणार आहे. नंतर मी एक टोमॅटो कट केला होता, त्यातला अर्धा टोमॅटो टाकणार आहे मी, त्यातला मोठा टोमॅटो होता. त्यानंतर आपण हे चिकन जे आहे धुवून घेतलं होतं ते चांगलं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. आपण आता फोडणी देऊयात. आता मी सगळं वाटण बनवलं होतं, त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण ॲड केली होती वाटताना. आता हे सर्व आपण गरम झाले तेल, आपण हे सगळं मसाला जो आहे चांगला फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे एक चमचा.
मसाला आपला चांगला परतून घ्या. घरगुती मसाला आहे, 2 चमचे टाकला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला यूज करू शकता, तुम्हाला किती तिखट वगैरे हवे. थोडीशी हळद. हे सर्व मसाला तर छान परतून घ्यायचा आपल्याला. पाहू शकता आपण आपला मसाला छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकन शिजवून घेतलं होतं ना, ते चिकन आपण सर्व त्याच्यामध्ये ॲड करूया. चिकन ॲड केले बघा त्याच्यामध्ये. त्यानंतर ना अख्खी मसूर बघा अशी शिजून घेतली मी छान मऊ, तर ही पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये अख्खी मसूर, चिकन वगैरे सर्व ॲड केलेलं आहे. एक 5 मिनिटं ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
पाहू शकता फ्रेंड्स, आपली चिकन घालून अख्खी मसूरची भाजी रेडी झालेली आहे. तर थोडंसं वेगळं म्हणून मी ट्राय केलेलं आहे, तर तुम्हाला देखील आवडेल, नक्की बनवून बघा. तेच त्याच प्रकारची चिकनची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने करा, थोडी वेगळी चव पण लागेल आणि तुम्हा सर्वांना माझी रेसिपी नक्कीच आवडेल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. Thank you.